नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कंप्लीट कोर्स या अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आपण या अकॅडमीमध्ये एक गणिताचा आणि मराठी व्याकरणाचा कोर्स पाहत आहे, ज्यामध्ये आपण संख्या आणि sankhyache prakar हा प्रकार पाहिलेला आहे. ठीक आहे, तर या घटकावर जे परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा प्रश्न विचारले जातात ते महत्त्वाचे प्रश्नांचा आपण या सिरीजमध्ये सराव करणार आहे आणि हे सर्व प्रश्न पेपरमध्ये दोन ते तीन वेळा विचारलेले आहेत. चला तर पाहूया प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या आणि त्यांची बेरीज किती आहे? तर एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहे तर पंचवीस. ठीक आहे, आणि एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज मूळ संख्येची बेरीज हे पाठ असायला पाहिजे, किती आहे तर एक हजार साठ. आणि एक ते एक ते पन्नास पर्यंत जर विचारलं की एक ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज किती, तर लक्षात ठेवायचं तीनशे अठ्ठावीस. आता हे जे आहेत एक हजार साठ, तीनशे अठ्ठावीस हे नंबर पाठ असायला पाहिजे की एक ते पन्नास पर्यंत मूळ संख्येची बेरीज किती तर तीनशे अठ्ठावीस. पुढचा प्रश्न पहा, यम ही विषम संख्या आहे तर यम पूर्वी ची आठवी समसंख्या कोणती? आता अशा वेळेस दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहा, इथे काय म्हटलं आहे, यम ही विषम संख्या आहे आणि आपल्याला पाहिजे कोणती, समसंख्या. तर जेव्हा कधी समसंख्या दिलेली असेल आणि समसंख्या विचारलेली असेल किंवा विषम संख्या दिलेली असेल आणि विषम संख्याच विचारली असेल, ठीक आहे, तर अशा वेळेस विषम संख्या विषम आणि समसंख्या, ठीक आहे, उलट होऊन जाईल. पहा, जर समसंख्या दिलेली आहे आणि समसंख्या विचारलेली आहे तर एक जो क्रमांक काळाचा असतो आपल्याला तो सरळ सरळ असतो समसंख्या. आता पूर्वी म्हटलंय, यामध्ये दोन भाग येतात, एक विचारतात पूर्वीची आणि एक विचारतात पुढील. ठीक आहे, एक विचारतात पुढील. तर जेव्हा पूर्वीची विचारतात तेव्हा आपण काय करायचं, वजाबाकी, आणि जेव्हा पुढील विचारतात तेव्हा आपण करायची बेरीज. ठीक आहे, समसंख्या दिलेली आहे आणि तिच्या पुढील समसंख्या विचारली आहे तर कंसामध्ये दोन एन हे लिहून घ्यायचं.
ठीक आहे, बस याच प्रकारे आपण गणित सोडवू शकतो. पण केव्हा, जेव्हा समसंख्या दिलेली असेल आणि सम विचारलेली असेल, विषम संख्या दिलेली असेल आणि विषमच विचारलेली असेल. ठीक आहे, जसं उदाहरणार्थ बघू आपण. पहा, समसंख्या समजा दोन आहे, दोन ही समसंख्या असून याच्या पुढील, ठीक आहे, पुढील म्हटलं आहे मी, याच्या पुढील आठवी आठवी समसंख्या कोणती? तर अशा वेळेस काय करायचं, समसंख्या किती आहे दोन, पुढील म्हटले म्हणून अधिक किती विचारले आठवी. आता इथे जो हा एन असतो, हा एन म्हणजेच हा क्रमांक. ठीक आहे, तर अधिक कंसामध्ये दोन गुणिला किती विचारली आठवी, कंस पूर्ण. पहा, दोन अधिक आठ दोने सोळा, दोन अधिक सोळा किती होतात अठरा. तर हे आपलं उत्तर राहील. म्हणजेच दोन पुढील आठवी समसंख्या कोणती, तर अठरा. ठीक आहे, आता इथेच आपले प्रश्न दिला आहे की यम ही विषम संख्या आहे आणि यमच्या पूर्वीची आठवी आपल्याला काय पाहिजे समसंख्या. तर जेव्हा कधी विषम दिलेली आहे आणि सम विचारलेली आहे किंवा सम दिलेली आहे आणि विषम विचारलेली आहे, तर अशा वेळेस विषम किंवा सम हा जो अंक राहील, संख्या राहील तो लिहायचा. पुढील विचारली असेल तर अधिक, पूर्वीची विचारली असेल तर वजा. आणि आपण आधी पाहिलं की दोन एन आपण लिहितो, हे दोन एन सारखेच लिहायचे. ठीक आहे, पण विषम दिलेली आहे सम पाहिजे, सम दिलेली आहे विषम पाहिजे, अशासाठी वजा एक हे लिहून घ्यायचं. उदाहरणार्थ हीच हाच प्रश्न घेऊ की यम ही विषम संख्या आहे ना, आपण यम लिहायचं विषम संख्या. ठीक आहे, तर पूर्वीची पूर्वीची म्हणून लिहिलं, वजाबाकी आपण लिहू. ठीक आहे, पूर्वीची विचारलं म्हणून, आणि कंसामध्ये दोन गुणिला कितवी विचारलं आहे आठवी, म्हणून आठ वजा एक. वजा एक का घेतलं, कारण की आपल्याला काय विचारलं आहे सम. ठीक आहे, सोडवूया आता. यम वजा गुणाकार आठ दोने सोळा वजा एक पंधरा, तर हे आपलं उत्तर राहील.
यम वजा पंधरा ही यम या विषम संख्येच्या पूर्वीची आठवी समसंख्या आहे. ठीक आहे, समजलं असेल तर लाईक करा, नसेल समजलं तर कमेंटमध्ये कळवा. आपण आणखी एक यावर उदाहरण घेऊ. पुढचा प्रश्न पहा, सात चार शून्य दोन हे अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी आणि लहानात लहान चार अंकी संख्येची बेरीज किती? हे चार अंक वापरून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे, लहानात लहान संख्या बनवायची आहे आणि त्यांची काय करायची आहे? बेरीज. सोपा प्रश्न आहे, पण या शून्यामुळेच कन्फ्यूज होतो. पहा, आधी आपण मोठ्यात मोठे लिहू. मोठ्यात मोठी संख्या लिहिताना उतरता क्रम क्रम लिहायचा, सात चार दोन शून्य ही झाली मोठ्यात मोठी वजा. लहानात लहान लिहिताना चढता क्रम लिहायचा. आता चढता क्रम लिहिताना इथे शून्य आहे, जर आपण सुरुवातीला शून्य लिहिले तर ती तीन अंकी संख्या होईल, पण आपल्याला काय म्हटलेलं आहे? चार अंकी, म्हणून इथे घाई करायची नाही. ठीक आहे, तर मग शून्याच्या जागी आपण दोन घेऊ, नंतर आपण लिहू शून्य शून्य, नंतर आपण लिहू चार, नंतर सत्तेचाळीस. करा वजाबाकी. आता इथे वजाबाकी म्हटलंय का? नाही, काय म्हटलंय? बेरीज. सोपं गणित असते आणि याच गोष्टीमुळे आपण काय करतो, प्रश्न चुकवतो. बेरीज म्हटलंय तर बेरीजच करायची. ठीक आहे, तर इथे येतील सात, चार आणि दोन सहा, चार चार अधिक शून्य चार, सात अधिक दोन नऊ, नऊ हजार चारशे सदु सदुसष्ट हे या प्रश्नाचं उत्तर राहील. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, एक ते पन्नास पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? आता यामध्ये ऑलराऊंडर एक सूत्र आहे. ऑलराऊंडर का म्हणताय मी? कारण की पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला दोन गुणिला एकूण संख्या. संख्या कोणती तर सम, विषम आणि नैसर्गिक. पहा, एक ते पन्नास पर्यंत सर्व समसंख्या असो, सर्व विषम संख्या असो किंवा सर्व नैसर्गिक संख्या असो, त्या सर्व ठिकाणी हेच एक सूत्र लागू होते. ठेवू आपण मग प्रश्न या सूत्राच्या जागी आपण संख्या. तर पहिली समसंख्या कोणती आहे? दोन अधिक शेवटची समसंख्या पन्नास भागेला दोन गुणिला एकूण समसंख्या एक ते पन्नास पर्यंत समसंख्या किती आहेत? पंचवीस.
ठीक आहे, आता इथे कन्फ्यूज नाही व्हायचं की पंचवीस कुठून आले. आता एक ते पन्नासपर्यंत किती आहे, याआधी आपण एक ते दहापर्यंत समसंख्या आणि विषम संख्या पाहू किती आहे, तर एक ते दहापर्यंत पाच सम आहे, पाच विषम आहे. ठीक आहे, तर मग अशा वेळेस याचा अर्थ काय की दहामध्ये अर्धे सम असतात आणि अर्धे विषम असतात. सेम राहणार, पन्नासमध्ये अर्धे राहतील सम आणि अर्धे संख्या राहतील विषम. ठीक आहे, सोडूया गणित. पहा, पन्नास अधिक दोन बावन्न गुणिला पंचवीस भागेला दोन. इथे भाग जातो बे एक बे, बे दोन्ही चार, उरला एक, झाले बारा, बे एक बे आणि साइन दोन्ही बारा. ठीक आहे, तर पुढे होईल सव्वीस गुणिला पंचवीस. आता इथे गुणाकार पंचवीसचा पाढा सोपी आहे, माहीत असेल फारच चांगलं. आपण एकदा पंचवीसच्या पाढ्यानं गुणाकार करू. पंचवीस सक दीडशे, म्हणून इथे शून्य येईल, इथे पंधरा राहतील. पंचवीस दुने पन्नास, पन्नास आणि पंधरा किती होतात पासष्ट, तर सहाशे पन्नास. हे आपलं काय राहील उत्तर. एक ते पन्नास पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती आहे तर सहाशे पन्नास. किंवा आपण हाच गुणाकार सोप्या पद्धतीने आणि सरळ करू शकतो. पहा, पाच सक तीस शून्य चले तीन, पाच दोने दहा आणि तीन तेरा, इथे शून्य येईल. साइन दोने बाराशे दोन, हातचाला एक, बे दोने चार आणि एक पाच. ठीक आहे, बेरीज होईल तीन दोन पाच, पाच आणि एक सहा, सहाशे पन्नास. पहा, ही मेथड जुनी आहे पण कोणाकोणाच्या प्रॅक्टिसमुळे ही सुद्धा मेथड त्यांना सोपी जाते. ठीक आहे, शॉर्टकट tricks किंवा शॉर्टकट पद्धतीमुळे आपली जुनी परफेक्ट झालेली मेथड बदलायची नाही. पुढचा प्रश्न बघू. तीस ते साठ दरम्यान सहाचा फरक असलेल्या मूळ संख्येचा जोड्या किती? तीस ते साठ दरम्यान कोणत्या कोणत्या मूळ संख्या आहेत ते आपल्याला आधी पाहावं लागेल. पहा, तीसच्या पुढची एकतीस, नंतर सदतीस, नंतर ते एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, नंतर ते एक्कावन्न, एकावन्न, त्रेपन्न, सत्तावन्न आणि एकोणसाठ. ठीक आहे, तर हे झाले आपल्या तीस ते साठ पर्यंतच्या मूळ संख्या. आता काय म्हटलं आहे की यामध्ये सहाचा फरक असलेल्या मूळ संख्या यांच्या जोड्या किती आहेत? तर हे सर्व प्रश्न आलेले आहेत, पोलीस भरतीमध्ये आलेले आहेत. ठीक आहे, सरळ सेवेमध्ये खूप वेळा विचारलेले आहेत. हा स्वतःहून तयार केलेला प्रश्न नाही आणि प्रश्न सोपा सुद्धा नाही आहे, कारण की हा प्रश्न वेळ घेतो. ठीक आहे, तर आता पहा इथे फरक पाहू आपण सहाचा कुठे कुठे आहे. तर इथे एकतीस आणि सदतीसमध्ये सहाचा फरक आहे, म्हणून ही झाली एक जोडी. नंतर सदतीस आणि या त्रेचाळीसमध्ये सहाचा फरक आहे, म्हणून ही झाली दुसरी जोडी. इथे एक्केचाळीस आणि सत्तेचाळीसमध्ये सहाचा फरक आहे, तर ही झाली आपली तिसरी जोडी. नंतर पुढे कुठे फरक दिसतो का तुम्हाला? पहा इथे त्रेचाळीस त्रेपन्न दहाचा फरक आहे. ठीक आहे, सत्तेचाळीस आणि त्रेपन्नमध्ये सहाचा फरक आहे, तर ही झाली आपली चौथी जोडी. आणि त्रेपन्न एकोणसाठमध्ये सहाचा फरक आहे, तर ही झाली आपली पाचवी जोडी. तर तीस ते साठ दरम्यान सहाचा फरक असलेल्या मूळ संख्येच्या एकूण जोड्या किती आहेत? तर पाच. ठीक आहे, मूळ संख्या एकूण एक ते शंभर आहेत पंचवीस आणि या सर्व संख्या पाठ करून घ्या. पुढचा प्रश्न पहा, एक ते शंभर पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज किती? आपण ऑलराऊंडर सूत्र पाहिलेलं आहे. पहिली संख्या गुणिला शेवटची संख्या भागीला दोन गुणिला एकूण संख्या. ठीक आहे, कसे होईल पहा, पहिली संख्या किती आहे? एक अधिक शेवटची संख्या आहे शंभर भागीला दोन गुणिला एकूण संख्या. ठीक आहे, कसे होईल मग? शंभर अधिक एक एकशे एक, नंतर गुणिला शंभर भागीला दोन. इथे भाग जातो बे एक बे, पाच दोने दहा आणि शून्य पन्नास. ठीक आहे, तर एकशे एक गुणिला पन्नास, सोपा गुणाकार आहे. पन्नासचा जो शून्य आहे तो लिहून घ्यायचा आधी इथेच, नंतर पाच एक पाच, पाच शून्य शून्य, पाच एक पाच. तर हे आलं आपलं उत्तर. ते एक ते शंभरपर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज पाच हजार पन्नास आहे. आणखी एक इथे लक्षात घ्या, एक अधिक एक असेल अधिक दोन अधिक तीन असं कितीपर्यंत शंभरपर्यंत असेल आणि यांची बेरीज विचारली असेल तर किती होईल ते आपली पन्नास पन्नास. आता एक tricks कशी यायची पहा, एक पासून जर बेरीज विचारली असेल आणि ती शंभर असो, इथे हजार असो, इथे दहा हजार असो, एक tricks आहे पहा, याला भागीला दोन करायचं, किती येते पन्नास, पन्नास लिहून घ्यायचे आणि त्याच्याच पुढे ती संख्या पुन्हा लिहायची. हे आलं आपलं उत्तर. सेम कंडिशन, भागीला दोन करायचं, पाच दोन्ही दहा, किती आले इथे पाचशे, तर पाचशे लिहून घ्यायचे आणि त्याच पुढे आणखी पाचशे लिहून घ्यायचे, म्हणजे दहा हजार, एक ते दहा हजारपर्यंतच्या संख्येची बेरीज पाचशे पाचशे जी पूर्ण संख्या आहे ते होईल. ठीक आहे. <clears throat> नंतर पुढे दहा हजार. आता याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळा कळवा की एक ते दहा हजारपर्यंतच्या संख्येची नैसर्गिक संख्येची बेरीज किती. पुढचा प्रश्न पहा, सहा ते चोवीस यांच्या दरम्यान येणाऱ्या मूळ संख्यापैकी मधोमध येणारे येणारा दोन मूळ संख्येची बेरीज किती. <clears throat> पहा, सहा ते चोवीस, कोणत्या कोणत्या सहा ते चोवीस, आता सुरुवातीला दोन तीन पाच सात, पाचपर्यंत येणार नाही, सहा येणार, सहा आणि सात येणार. ठीक आहे, सात नंतर अकरा, नंतर तेरा, नंतर सतरा, पुढचे येणार एकोणवीस, नंतर तेवीस. ठीक आहे, एवढ्या संख्या येणार कारण की चोवीसपर्यंत विचारले आपल्याला. तर सहा ते चोवीस दरम्यान येणाऱ्या मूळ संख्यापैकी मनोमत मधोमध येणाऱ्या दोन मूळ संख्यांची बेरीज किती. आता मधोमध सहा संख्या येते, तर मधोमध जर विचारलं तर हे दोन आणि हे दोन सोडले तर या दोन संख्या येतात मधोमध. तर अशा वेळेस सतरा अधिक तेरा यांची बेरीज करायची आहे. सात आणि तीन दहा, शून्य, हातचाला एक आणि ती एक दोन तीन तीस. तर सहा ते चोवीस प यांच्या दरम्यान येणाऱ्या मूळ संख्यांमध्ये मनोमत जे मूळ संख्या येते त्यांची बेरीज आहे तीस. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक आठ, पुस्तकाची एकशे तीन पाने वाचल्यानंतर शंभर पाने शिल्लक राहिल्यास पुस्तकाला एकूण पाने किती.
ठीक आहे, एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचा तीन भाग केले आहेत आणि एक भाग हा वाचून झालेला आहे, दोन भाग बाकी आहे. आता हे जे दोन भाग बाकी आहेत त्यामध्ये पाने शिल्लक किती आहेत? शंभर. आता लॉजिकली जर सोड सोडवतो म्हटलं तर दोन भाग म्हणजे शंभर आहे आणि एक भाग किती होईल? हा हा जो एक भाग होईल हा पन्नासचा, म्हणजे हा पन्नासचा भाग, हा पन्नासचा भाग आणि हा पन्नासचा भाग, म्हणजेच पाच त्रिक पंधरा. पुस्तकाला एकूण दीडशे पाने आहेत. पण ही एक लॉजिकल मेथड मेथड झाली. आणखी एक याच्यात लॉजिक लागते की पहा, <clears throat> एकशे तीन पाने वाचल्यानंतर एकशे तीन म्हणजे तीनपैकी एक भाग वाचल्यानंतर दोन भाग हे शंभर पाण्याचा शिल शिल्लक आहे. तर मग अशा वेळेस दोन भाग म्हणजे शंभर पाने, तर तीन भाग म्हणजेच किती? तिरपा गुणाकार होईल शंभर गुणिला तीन भागीला दोन. इथे भाग जातो पाच दोन्ही दहा आणि हे शून्य पन्नास, पाच त्रिक इथे गुणाकार होईल पाच त्रिक पंधरा आणि हा शून्य दीडशे. ठीक आहे, हे दोन्ही लॉजिकने तुम्ही गणित सोडवू शकता, पण तरीसुद्धा आपण स्पष्टीकरण जर पाहतो म्हटलं तर स्पष्टीकरण कसे होईल की एकशे तीन एकशे तीन पाने वाचल्यानंतर एकशे तीन पाने वाचल्यानंतर शंभर पाने शिल्लक राहतात. ठीक आहे, एकशे तीन पाने वाचल्यानंतर शंभर पाने शिल्लक राहतात म्हणजेच काय, एक एक पुस्तक आहे म्हणून आपण एक घेतलं आणि वजा एक छेद तीन. एका पुस्तकातून एक छेद तीन भाग वजा केला तर एक छेद दोन भाग राहतो. एक छेद दोन नाही, सॉरी, दोन छेद तीन. ठीक आहे, एक छेद तीन भाग गेला तर दोन छेद तीन हा भाग राहत शिल्लक राहतो. तर अशा वेळेस आपण काय करायचे, सरळ सरळ दोनशे तीन भाग हा आपण खाली लिहू. तर एक्सचा म्हणजेच पुस्तकाचा एक्सचा दोनशे तीन भाग म्हणजेच शंभर. ठीक आहे, तर इथे आपण इथे गुणेला आहे, इकडे होईल तर भागेला जाणार. एक्स बरोबर तीन भागेला आहे तर शंभरला गुणेला होईल, शंभर गुणेला तीन आणि दोन अंशामध्ये आहे तर छेदामध्ये जातील. ठीक आहे, एक्स बरोबर शंभर गुणेला तीन भागेला दोन, येथे भाग जातो बे एक बे, पाच दोने दहा आणि ह्या शून्य.
सेम प्रोसिजर आहे, पाच त्रिक पंधरा आणि राहिलेला हा शून्य दीडशे. तर त्या पुस्तकात एकूण पाने किती आहेत तर दीडशे पाने. ठीक आहे, तुम्ही हे सुद्धा मेथड यूज करू शकता, ही सुद्धा यूज करू शकता. तुम्हाला जी सोपी आणि लवकरात लवकर उत्तर काढून देणारी मेथड समजेल त्या मेथडने तुम्ही उत्तर काढू शकता. पुढचा प्रश्न बघू. पहा, पंच्याहत्तर नंतरची पंच्याहत्तरवी समसंख्या कोणती? याच प्रकारचा प्रश्न आपण याच्या आधी पाहिला आहे की समसंख्या असेल आणि समच विचारली असेल, समसंख्या असेल आणि समसंख्या विचारलेली असेल तर अशा वेळेस आपण काय करतो, ती समसंख्या पुढची विचारली म्हणून अधिक अधिक दोन एन. पण इथे काय झालं आहे, पंच्याहत्तर ही एक विषम संख्या आहे आणि विचारली काय आपल्याला समसंख्या. तर मग जर विषम संख्या असेल आणि सम विचारलेली असेल तर आपण काय करतो, विषम संख्या, ठीक आहे, लिहूनच घेऊ आपण डायरेक्ट. सम विषम संख्या किती आहे, पंच्याहत्तर. विषम संख्या नंतरची विचारली म्हणून अधिक, नंतर कंसामध्ये दोन गुणिला किती विचारली, पंच्याहत्तरवी, किती विचारली, पंच्याहत्तरवी वजा एक. हा वजा एक का घेतला, कारण की विषम विचारली, विषम विषम दिलेली आहे, सम विचारलेली आहे. ठीक आहे, सेम कंडिशन, सम विचारली, सम दिलेली असेल, विषम विचारली असेल तेव्हा सुद्धा वजा एक घ्यायचं. सोडवूया मग. पहा, पंच्याहत्तर अधिक दोन गुणिला पंच्याहत्तर किती होतात, दीडशे वजा एक, एकशे एकोणपन्नास. ठीक आहे, बेरीज करू आपण, एकशे एकोणपन्नास अधिक पंच्याहत्तर, नऊ पाच चौदा, शी चार हातचाला एक, चार आणि एक पाच, पाच आणि सात बारा, बाराशे दोन हातचाला एक आणि इथे दोन, एक आणि एक दोन, तर दोनशे चोवीस ही पंच्याहत्तर नंतरची पंच्याहत्तरवी समसंख्या आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पस्तीसच्या पुढील पंधरावी समसंख्या कोणती? पस्तीसच्या पुढील पंधरावी समसंख्या कोणती? मित्रांनो, याच प्रकारे आपण पुढे सुद्धा प्रश्न पाहणार आहे आणि याच मालिकेला आपण सुरू ठेवणार आहे जोपर्यंत आपलं पूर्ण गणित हा विषय स्ट्रॉंग होत नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.